मिरज तालुक्यातील एकूण सात मंडळातील प्रत्येकी एका गावातील असे एकूण चव्वेचाळीस रस्त्यांचे सीमांकन सेवा पंधरवडा अभियानाअंतर्गत उपक्रम सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस आणि दोन ऑक्टोबर महात्मा गांधी यांची जयंती निमित्त शासनाने सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत विविध उपक्रम आयोजित केले. पहिल्या टप्प्यात पाणंद रस्त्यांबाबत विशेष मोहीम घेण्यात आली. त्या अनुषंगाने दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपूर्ण तालुक्यात शिवार फेरीचे आयोजन करण्यात आलेले होते. त्यानंतर सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिरज तालुक्यातील सर्व गावांमधील ग्रामपंचायतीमध्ये विशेष ग्रामसभा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. सदर विशेष ग्रामसभेमध्ये शिवार फेरीमध्ये सर्वेक्षण केलेल्या नकाशावर नोंद असलेल्या तसेच नकाशावर नोंद नसलेल्या रस्त्यांच्या यादीचे वाचन करण्यात आले. मिरज तालुक्यात नकाशावर नोंद करण्यात असलेले एकूण एकशे छप्पन्न एवढे रस्ते असून नकाशावर नोंद नसलेले एकूण एकशे एकोणतीस एवढे रस्ते आहेत. तसेच पहिल्या टप्प्यामध्ये सदर रस्त्यांच्या मो नोंदी नकाशावर करण्यासाठी मिरज तालुक्यातील एकूण सात मंडळातील प्रत्येकी गावात असे एकूण चव्वेचाळीस रस्त्यांची यादी सीमांकनासाठी भूमी अभिलेख कार्यालयास पाठवण्यात आलेली आहे. त्यानुसार आज दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मौजे कौलापूर येथे माननीय श्री उत्तम दिघे उपविभागीय अधिकारी साहेब, उपविभाग मिरज, माननीय डॉक्टर अपर्णा मोरे धुमाळ तहसीलदार मिरज, मंडळ अधिकारी कौलापूर, ग्राम महसूल अधिकारी कौलापूर, भूमी अभिलेख विभागाचे भूकरमापक गणेश विभूते, कौलापूर गावातील शेतकरी यांच्या उपस्थितीमध्ये मौजे कौलापूर येथील जाधवमळा शेत ते रिसबडे मळा शेत हा एक किलोमीटर अंतराचा रस्ता लोकसहभागातून खुला करून सदर रस्त्याच्या सीमांकनाची कार्यवाही पूर्ण करण्यात आली. तसेच सदर रस्ते नकाशावर नोंद करून सातबाराच्या इतर हक्कात नोंद करण्यात येणार आहे. तरी तालुक्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन तहसीलदार डॉक्टर अपर्णा मोरे यांनी केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.